नमस्कार. तर आज वाक्प्रचार घेऊया, माशी शिंकणे. अर्थ अगदी सोपा आहे. एखाद्या कार्यामध्ये अडथळा निर्माण होणे किंवा कार्यक्रम रद्द होणे. आता उदाहरण सांगते हं. सुट्टी लागली आणि मुलांनी वेगवेगळे बेत सुरू केले. कुठे माशी शिंकली माहीत नाही, पण पिकनिकला जायचा बेत रद्द झाला. किंवा त्यांनी घर बांधायचे ठरवले, पहिला हप्ता सुद्धा गेला बिल्डरकडे, परंतु कुठे माशी शिंकली माहीत नाही, बँकेकडून लोन पास व्हायला इतका वेळ व्हायला लागला की त्यांनी त्याचे घर बांधणे लांबणीवर टाकले. किंवा त्याला चार वर्षे झाली नोकरी लागून, परंतु कुठे माशी शिंकली माहीत नाही, अजूनही त्याचं प्रमोशन होत नाहीये. उदाहरणं आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.